नमस्कार मंडळी, आता पाव बघून तुमच्या लक्षात आला असेल आपण काय बनवतोय. तर आपण मस्तपैकी आज संगमनेर स्पेशल पाववडा बनवतोय. याच्या आधी पण आपली रेसिपी आहे व्हिडिओला. आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे, बटाटे घ्यायचे उकडून आपल्याला. इकडं कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, हिरव्या मिरचीचं वाटण आहे, लसूण आलं घालून. त्याचबरोबर आपण इकडं पीठसुद्धा भिजवून ठेवले. आणि हा आहे ना एकदम मस्त लागतो हा पाववडा. पाव बी मग बघा अशा आकारात कापायचे आपल्याला मस्तपैकी. अगोदर आपल्याला ना चटणी बनवून घ्यायची वड्यांमध्ये भरायला. आता तेल टाकले, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. आता मोहरी चांगली तडतडली, कढीपत्ता घालून घेऊया. हिरवी मिरची पण टाकून घेणार आहे आपण. आपण बटाट्याची मिरची करतो ना, सेम तशीच करायची. मिरची चटणी तुम्हाला जे योग्य वाटेल ते घ्या समजून. आता आता असे बटाटे ना कुस्करून घ्यायचे. आता आपण हे बटाटे ह्या चटणी परतली त्याच्यात घालून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आपल्याला चटणीला. आता चटणी आपली चांगली परतली, कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. आणि हे ना थंड होऊन द्यायचे आपल्याला. भारी लागतो असा पाववडा, तुम्ही एकदा ना नक्की करून बघा. वडापावला विसरशाल एवढा छान लागतो हा वडा. पाववडा म्हणतात याला, संगमनेर स्पेशल. आता आपण इकडं ना ही बटाटे चटणी बनलेली आहे ती थंड व्हायला ठेवली. आणि आपण हे जे कट करून पाव ठेवले ना या पावांमध्ये भरायची असे मध्ये. आता चटणी थंड झाली आपली, मधोमध अशा पावाच्या मध्ये आपल्याला ही चटणी भरायची अशा पद्धतीने. काही लोक वरून पण लावतात किंवा डायरेक्ट सवत्या पावाचा पण बनवतात, परंतु असं कट करून हे करायचं ना, असं थोडंसं दाबून द्यायचं ज्यामुळं तेल आतमध्ये घुसणार नाही यासाठी. बघा अशा पद्धतीने पाव आपल्याला भरायचे हे सगळे. आता इकडं अशा पद्धतीने आपण सगळे पावांमध्ये चटणी भरून घेतलेली आहे आणि आपल्याला आता हे तळून घ्यायचे व्यवस्थित. अशा पद्धतीने आपल्याला पीठ कालवायचं आहे, एवढं पातळ, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, कारण की वड्यांना माखलं की लगेच आपल्याला वडे कढईमध्ये सोडायचे. आता हा पाव आहे आपल्याला अशा पद्धतीने याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि अगदी अलगद सोडायचं आहे, कारण की तेल तापलेलं असतं आपलं खूप. अशा पद्धतीने आणि तेलाचं काम असलं की कधी पण हळू करायचं, जास्त गडबडायचं नाही. आता आपण दुसरा पण वडा टाकून घेतोय. दोन दोनच वडे काढणार आहे आपण. तेलाचं काम म्हटलं का जास्त गडबडच करायची नाही. असं वरून थोडं थोडं तेल याच्यावरती घालायचं, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण शेकून निघेल. आता याला पलटी कर. मस्त असे आपले वडे तळून तयार आहे. बघा किती छान आणि किती मस्त दिसतंय. बघा मस्त आपला वडा इथं गरम गरम तळलाय. बघा तेल वगैरे काही धरत नाही ते. बघा किती छान आहे. अशा पद्धतीने राहिलेले आपण सगळे वडे बनवून घेणार आहे आणि तुम्हाला कट करून सुद्धा दाखवणार आहे की किती मस्त बिना तेल धरताच आपण असे घरच्या घरी एवढे छान वडे बनवू शकतो. आता तुम्हाला वडा कट करून दाखवते किती छान मस्त आपला वडा एकदम मस्त बनतो आपला वडा. बघा बघा किती छान, एकदम मस्त चवदार आणि चविष्ट. आता आहेच एवढा छान म्हणून वारंवार तेच बोललं जात आहे. बघा अशी एकदम गच्च भरलेली चटणी आणि पाव, विषयच वेगळा आहे. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही पण. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.